साहेबांनी सुरुवातीला शुभेच्छा देताना मला स्वतः राष्ट्रवादीचे राज्याचे युवकाचे उपाध्यक्ष म्हणून त्यांचा उल्लेख केला. आमदार साहेबाला सांगू इच्छितो का आता ते राष्ट्रवादीचा युवकाचा काय उल्लेख इथून पुढे कुठल्या प्रकारचा करू नका. त्याचं कारण आहे असं कधी कोणत्या वेळेला कुठं जावं लागेल याचं तुम्ही सांगू शकत नाही, कोणी सांगू शकत नाही. आणि तुम्हाला जर कदाचित सध्यावर राहायचं असेल, पद मिळायचं असेल, पद काय ते प्राप्त करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय दुसरा कोणी तुम्हाला संधी देण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी करू शकत नाही. म्हणून मी त्यांना सांगितलं की आता तुम्ही त्याचा इथून पुढे कुठल्या प्रकारचा उल्लेख करण्याचं काय काम करू नका. आता कुमारच्या बाबतीत असेल, बबनरावच्या बाबतीत असेल, आता बबनरावचं माझं तर सांगायचं म्हणलं तर माणसं नातं पण आहे आणि गेली पंचवीस वर्षापासून तीस वर्षापासून माझा त्यांचा अतिशय जवळच्या मैत्रीचा संबंध आहे. मी जरी कदाचित एकोणीसशे पंच्याण्णव पासून तर पंचवीस वर्ष जरी कदाचित आमदार असलो तर त्या आमदारकीच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी बबनरावचं फार मोठं योगदान माझ्या त्या ठिकाणी आमदारकीमध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी होतं. बबनरावनी मला स्वतःची काय प्रेमाच्या माध्यमातून तरुण मुलं मिळवले, ज्येष्ठ मिळवले आणि तरुण मुलं ज्येष्ठ जसे मिळवले ज्यांना सातत्याने मदत करणं, सहकार्य करणं ही भूमिका तर बबनरावची सातत्याने त्या ठिकाणी निश्चितपणे राहत होती. परंतु मुलांनी सुद्धा त्याचा आदर्श घेतला आणि त्यांच्यापेक्षा जास्त त्या ठिकाणी कमी वयामध्ये, कमी कालामध्ये एक चांगला प्रकारचा तरुण आणि ज्येष्ठाचा त्या ठिकाणी संच निर्माण करण्याचं काम केलं. त्याबद्दल आपल्याला माहिती आहे का कुमार भाऊला आपल्या सगळ्याच्या वतीने निश्चितपणे त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आता कुमारच्या बाबतीत जर सांगायचं तर म्हणलं तर काही पुढारी आपण पाहतो का प्रसिद्धीला जास्त प्रसिद्धी जातात, काही पुढारी प्रत्येक वेळेला काही भाषणबाजी जास्त करतात, परंतु काम मात्र त्या ठिकाणी बोलके पुढारी कमी करतात. कुमार मात्र त्या ठिकाणी कमी बोलणं आणि काम जास्त करणं ही त्यांच्या स्वभावामध्ये प्रत्यक्ष आपल्याला पाहायला मिळायचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होतं. आज मी आपल्याला सांगू इच्छितो का आता ह्या महानगरपालिकेमध्ये जर पाहायचं सांगायचं तर म्हणलं तर बोलेगाव काय मला वाटतं नगरपालिकेच्या कुठल्या प्रकारच्या हद्दीमध्ये नव्हतं. आणि मग गव्हर्नरची आमची चर्चा झाली, बोलणं झालं. आता तुम्हाला तर त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं, मदत केली, परंतु जर कुमारला जर कदाचित आपल्याला माहिती का महानगरपालिकेच्या मध्ये संधी जर द्यायची असेल तर आता आपल्याला महानगरपालिकेमध्ये ही बोलेगाव आपल्याला घेण्याचं काम करावं लागेल. म्हणून तुम्हाला सांगतो का पुढाकार घेतला, निर्णय घेतला आणि कुमारला आमच्या पक्षाला नगरसेवक होण्यासाठी ही बोलेगाव महानगरपालिकेच्या खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी हातीमध्ये घेण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टीच्या शिवसेनेच्या सरकारच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी करण्याचं काम.